संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने थैमान घातलंय. अतिवृष्टीमुळे हाहाकार माजलाय. लोक मेलीत, वाहून गेलेत, बेपत्ता झालेत, घरं उद्ध्वस्त झालेत आणि याच्यावरती महाराष्ट्रात चर्चा नाही. कोणतंही या ठिकाणी विरोधक सरकार लक्ष द्यायला तयार नाही. जातीचे व्यापक भांडणं लावून कोंबड्यांची झुंज बघण्याचं काम ही व्यवस्था करते आणि लोकांना सुद्धा प्रश्न कोणता महत्त्वाचा आहे हे समजायला त्यांना मार्ग नाहीये. एका सुनियोजित कटातून हे सगळं उभा राहिलं, पण जे वास्तव पुढं आलंय त्या वास्तवावरती कुणीही बोलायला तयार नाही. काय झालंय बीडला, काय झालंय नांदेडला, काय झालंय नागपूरला, काय झालंय धाराशिवला, काय झालंय कोकणामध्ये, काय झालंय पश्चिम महाराष्ट्रात. शेतीची शेती वाहून गेल्यात. जणू काही हा परिसर उत्तराखंड सारखा झालाय, एवढं भयंकर झालंय. आणि ही राष्ट्रीय आपत्ती घोषित केली पाहिजे ही जी काही अतिवृष्टी आहे, पण त्याच्यावर शब्द बोलला जात नाही. विशेष मंत्रिमंडळाची बैठक बोलवली जात नाही. सर्वपक्षीय बैठक बोलून याच्यावरती काही तोडगा काढता येतोय का? बेघर झालेत हजारो लोक, त्यांचा अहवाल सुद्धा पुढे येत नाही. हा तुटूक मुटूक अहवाल आहे, त्याच्यात सुद्धा धक्कादायक माहिती आहे. 62 लाख एकर पिके उद्ध्वस्त झालेत. त्यात सोयाबीन आहे, हरभरा आहे, कापूस आहे, संपूर्ण उद्ध्वस्त. 62 लाख एकर कशाला म्हणतात? आज ही 62 लाख एकर त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालंय आणि सरकार याच्यावरती बोलायला तयार नाही. कापूस, सोयाबीन, त्या ठिकाणचा हरभरा पूर्ण पाण्याखाली गेलाय. आकडा सांगतोय की 21 लोक मेलेत, पण हे काय खरंय का? हे खरंय? एक बेपत्ता झालाय, एकाने आत्महत्या केली, हे रेकॉर्डला आहे. याच्यापेक्षा डबल टिबल आकडा असेल, बाहेर यायला तयार नाही. जवळपास 200 घरं नेस्तनाबूत झालेत, कमीत कमी 200 घरं, आणि जवळपास 200 गावं उद्ध्वस्त झालेत. 200 गावं कशाला म्हणतात? आणि याच्यामध्ये 206 कुटुंब हे विस्थापित झालेत. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये हाहाकार माजला. 62 लाख एकर जमीन संपली हो. काही काही ठिकाणी तर जमीनच वाहून गेली, म्हणजे शेती सुद्धा गायब झाली, त्याचा आकडा सुद्धा पुढं नाही. पण आमच्याकडे कोणत्या तरी नेत्यांनी कोणत्या तरी नेत्याच्या बापाला शिवी दिली म्हणून मोर्चा निघतो. आमच्याकडले या जातीने त्या जातीला, त्या जातीने ह्या जातीला, ह्या जातीने त्या जातीला, याच्यातून त्याच्यातून आरक्षणामुळे भव्य मोर्चे निघतात आणि सगळेजण त्याच्यामध्ये बोलतात. पण हे उद्ध्वस्त झालेला महाराष्ट्राचं चित्र सॅटेलाइटने सुद्धा कोणी बघायला तयार नाही. आमच्याकडे हे निघणारे सगळे मोर्चे ड्रोनमधून कैद होत आहेत, ड्रोनमधून. पण आमचं उद्ध्वस्त झालेलं शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं, कष्टकऱ्यांचं आयुष्य ड्रोनमधून कुणीही दाखवायला तयार नाही. कोणतंच हेलिकॉप्टर येत नाही आणि आकाशामधून पाहणी करत नाही. आमच्या महाराष्ट्रामध्ये मोदीचं विमान येत नाही आणि त्या गोल विमानातल्या खिडकीतून खाली महाराष्ट्रातल्या उद्ध्वस्त झालेल्या शेतीला मोदी पाहत नाही. कारण निवडणूक बिहारला चालू आहे, महाराष्ट्रात नाही. त्याच्यामुळे आता महाराष्ट्रात काही झालं तरी त्यांना काही देणं घेणं नाही, बिहार त्यांना महत्वाचं आहे. निर्दयी असणारी ही राजवट यांना कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर यांचं काही पडलेलं नाही. कर्जमाफीचं आंदोलन सुरूच झालं होतं की तिसराच खेळ आणला. कर्जमाफीवर बोलू नका, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलू नका. अरे बाबा हो, थोडीफार मदत झाली बी असेल, पण मला सांगा ना, आज 200-500 घरं उद्ध्वस्त झालेत, त्याच्यात दलितांचे घरं किती आहेत, त्याच्यामध्ये भूमिहीनांचे आयुष्य कुठं आहे? ठीक आहे, शेतीचा पीक विमा कराल, शेतीचं पिकाचं असणार मोबदला द्याल, पण भूमिहीन शेतमजुराला काय देणार आहेत? त्यांच्यासाठी नाही कोणतीच इथं योजना. आणि त्यांना सुद्धा प्रत्येक कुटुंबाला 50,000 रुपये मिळाले पाहिजेत शेतमजुराला, ही आमची मागणी असणार आहे. मी सगळ्यांना आव्हान करतोय, राज्यकर्त्यांना, विरोधकांना, की हे आल्यालं भयंकर असं संकट आहे, त्याला दाबू नका. दडपून तुम्ही पाप करताय. अरे काय आक्रोश दिसतोय चॅनलवरती, ढास ढासा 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 या बहिणी रडतायत, धान्य गेलेत, कुणाचा संसार गेलाय, कुणाचं घर गेलंय, कुणी पाण्यात वाहून गेलंय, कुणाचे जनावरं मेलेत. जनावरांचा आकडा राहिला, त्याच्यामध्ये जनावरं जवळपास 100-150 जनावरं गेलेत.
नाही, तिथं त्या जनावरांमध्ये कुणाला देव दिसणार नाही. इकडं दिसणार हायवेला, ह्याची गाडी धर त्याची गाडी धर, पण हे जे 200 जनावरं मेलेत तडफडून, त्याच्यात ह्यांना देव दिसणार नाही. यांच्या ह्या धर्मराष्ट्रामध्ये या आपत्तीला किंमत नाही. मताच्या ध्रुवीकरणासाठी आमचा असणारं सगळी एनर्जी, पोलिसांची सगळी असणारी एनर्जी यांच्या अजेंड्यासाठी वाया घालायची. मुस्लिमांनी काय म्हटलं, मुस्लिमांनी काय केलं, यांनी काय केलं, दलितांनी काय केलं, आदिवासींनी काय केलं, तिथल्या कर्मटांनी काय केलं, याच्यात आम्हाला जास्त इंटरेस्ट आहे. सगळी पोलीस यंत्रणा त्याच्यात घालावं लागते, पण बचाव कार्यासाठी नाही. त्या त्या भागातले नेते मग्न आहेत. आता कालपासून नवरात्र सुरू झाली, तिथं जास्त वेळ द्यायचा आहे. पण ज्याला नवरात्रीत असणारं त्या धर्मामध्ये घट बसवला जातो, ते घट बसवायला घरच उरलं नाही, त्याची मात्र कोणत्याही राजकारण्यांना चिंता नाहीये. खडबडून जागं व्हा सरकार मायबाप, कुठं फेडणार आहे तुम्ही पाप? गेंड्याच्या कातडीच्या आणि बधीर झालेले तुम्ही, तुम्हाला शेतकरी कष्टकऱ्यांचं दुःख कळत नाही. तुम्हाला फक्त असणारं तुमच्या ही सत्ता घालायची, ती सत्ता आणायची, ह्याच्या मागे ते लावायचं, त्याच्या मागे हे भुंगा लावायचा, ह्याच्यातून वेळच मिळत नाही. आणि उलट प्रमुख महाराष्ट्रातल्या अतिवृष्टीच्या सगळ्या खेळाला दाबण्यासाठी तिसरेच उद्योग तुम्ही करायला लागलात. तो आक्रोश दिसला नाही पाहिजे, ते अश्रू दिसले नाही पाहिजेत, त्या शेतातल्या चित्र पुढं आलं नाही पाहिजे. चिखला मातीमध्ये लोळतायत लोक, त्या पिकाच्या पाण्यात घुसून मरायचा प्रयत्न करतायत. आत्महत्या केली एक जणाने. गेलंय कुणी त्यांच्या कुटुंबाला भेटायला? नाही नाही, महाएल्गार महत्वाचा आहे, हे धोक्यात आहे, ते धोक्यात आहे. अरे सगळं महाराष्ट्र आज धोक्यात आलाय, त्याच्यासाठी लढायचं नाही. त्याचा जात काय, त्या पाण्यात लोळणाऱ्या व्यक्तीची जात काय, धर्म काय, सांगा ना. शेती 62 लाख एकर शेती पाण्याखाली गेली, पिकं उद्ध्वस्त झाले, त्यांना मरण्याची वेळ आली, त्यांना पैसा नाही, जगायला खायला काही घरात उरलं नाही. सांगा ना त्याचा धर्म कोणता आहे, जात कोणती आहे? देणार आहे उत्तर तुम्ही कुणी? आहे तुमच्यामध्ये हिंमत? धर्माच्या ठेकेदारानो आणि जातीच्या अहंकार असलेल्यांना द्या ना उत्तर.
मंत्रिपदासाठी मला काम द्या, मला हे द्या, मला ते द्या. अरे काय बोलताय? काम कमी आहे? सगळे उद्ध्वस्त झाले शेतकरी, त्यांना काय मिळवून द्यायचं हे काम नाही आहे? त्यांना विस्थापित झालेल्यांना पुन्हा उभा करायचं हे काम नाही आहे? नाही, आम्हाला ते सांगू नका. आम्हाला सांगा उपसमित्या नेमा, उपसमित्या, ह्या जातीची उपसमिती, त्या समूहाची उपसमिती, या प्रवर्गाची उपसमिती, घाला त्याच्यात मंत्री, आमदार. पण एखादी दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करण्याची समिती नेमू नका. ओला दुष्काळ घोषित करण्यासाठी मंत्रिमंडळाची बैठक घेऊ नका. अरे सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा मुख्यमंत्री, ट्रिपल इंजन, तुम्हा तिघांना पण आम्ही आव्हान करतोय. हे तळतळाट लेकरा बाळांचा घेऊ नका. सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून 50,000 रुपये एकरांनी मदत तात्काळ खात्यामध्ये पाठवा. आणि भूमिहीन मजूर, शेतमजूर जो उद्ध्वस्त झालाय त्याला 1 लाख रुपयाची डायरेक्ट अकाउंटमध्ये मदत टाका. करा त्याला पुन्हा उभा. नुसत्याच नोंदण्या मजुराच्या, नुसत्याच नोंदण्या बांधकाम मजुराच्या, पदरात काय भुसा, काही खरं नाही. हे आकडेवारी हलवून टाकणारी 65 लाख एकर जमीन उद्ध्वस्त झाली आहे. म्हणून आमची मागणी, ओला दुष्काळ जाहीर करा, त्या भागामध्ये दौरे करा, त्याच्या असणारी वॉर रूम बनवा, मदतीचं कार्य वाढवा, रस्ते वाहून गेले ते उभा करा, पुलं वाहून गेले ते उभा करा, सगळं सोडा. महाराष्ट्रात आलेली अतिवृष्टी ही राष्ट्रीय आपत्ती घोषित करा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी तुम्ही सुद्धा महाराष्ट्राचा दौरा करा, अशी मागणी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेना करत आहे. शेतकऱ्यांनो, शेतमजुरांनो, कष्टकऱ्यांनो, हीच वेळ असते माणसं पारखण्याची. आज जो तुमच्या बांधावर उभा आहे, आज जो तुमच्या घरात आलाय, आज जो तुमच्या गळ्याला लागतोय त्याला तुम्ही विसरू नका. हीच वेळ असते निवडणुकीच्या आधी नेत्यांना ओळखण्याची. तुम्ही निवडून दिलेला माणूस तुमच्यासाठी काय करतोय हे त्याला विचारा. 500 रुपये, 1000 रुपयात आमचं मत विकत घेतलं म्हणून ते तुमच्याकडे फिरकत सुद्धा नाहीत, आणि म्हणून मतं विकू नका. <clears throat> लढणाऱ्याला बळ द्या. आज लढणाऱ्याला बळ दिलं असतं तर ही वेळ तुमच्यावर आली नसती. एसीमध्ये मंत्रालयात निवांत बसलेत, बिस्लरीचं पाणी पीत, कुटुंबासोबत दांड्या खेळत, यांना काही घेणं देणं नाही तुमच्याशी. आपलं फाटकं जीवन, यांना काही, यांच्या डोळ्यातून पाणी सुद्धा येत नाही. सरकार मायबाप एवढी थट्टा करू नका. एक म्हातारा माणूस शेतातल्या साचलेल्या पाण्यात उड्या मारतोय आणि मरुद्या म्हणतोय. काय चाललंय या महाराष्ट्रात आणि त्याचा लेक त्याला अडवतोय. ओला दुष्काळ हाच पर्याय, राष्ट्रीय आपत्ती हाच पर्याय. थांबवा लाडली बहिणीचे पैसे थांबवा, पण हे पैसे द्या. ह्या 62 लाख एकर वाहून गेलेल्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना पैसे टाका. अरे 1,500 काय होणार आहे? त्या लाडली बहिणीच्या खात्यात निदान 10-10, 15, 20-20 हजार रुपये आत्ता टाका. ज्या ज्या बाधित भागामध्ये पाऊस पडलाय, उद्ध्वस्त झालाय, त्या बाधित भागाला ट्रेस करा, रेड झोन क्रिएट करा. क्षमता नाहीये. दुर्दैव आहे की आमच्याकडे प्रमुख प्रश्नाला कधीही महत्त्व दिलं जात नाही. त्यांनी जे ठरवलं तोच प्रश्न आम्ही या ठिकाणी डोक्यावर घेऊन फिरतो. शेतकरी शेतमजुरांच्या प्रश्नाकडे मात्र आम्ही बघत नाही. दलित उद्ध्वस्त झालाय, त्याचा सुद्धा पंचनामा झाला पाहिजे. आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना आव्हान करतोय की सगळेजण मैदानात उतरा, तुमच्या हातात वही पेन घ्या, त्यांचे डिटेल्स घ्या, तहसीलदार जिल्हाधिकाऱ्यांना आपत्ती व्यवस्थापनाला मैदानात उतरवा आणि त्यांना राबून त्या ठिकाणी सगळ्यांना न्याय द्या, एकमेकांना हात द्या. ही वेळ आहे. आता सध्या धो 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 पाऊस सुरू आहे, नेते मात्र फरार आहेत. त्यांना तयारी करायची महाएल्गारची, कुणाला तयारी करायची अमुकची, कुणाला तयारी करायची तमुकची. पण माणसं तडफडून मरायला लागलेत, जनावरं मरायला लागलेत, विजा पडून लोक होरपळायला लागलेत, घराची घरं वाहून गेलेत, शाळाची शाळा बंद झाल्यात, शेतीची शेती पाण्याने गच्च भरल्यात, शेती नद्यांच्या स्वरूपात वाहू लागल्यात. एकर एकर, 2-2, 5-5, 10-10 एकरवरती तळ्यासारखं पाणी साचलंय, पीक सुद्धा दिसायला तयार नाही. आणि अशा स्थितीमध्ये काढायचेत मोर्चे बचावचे. काय बचवायला निघलात रे, सगळं संपलंय आणि काय वाचवायला निघलात? वाचवायला राहिलंय काय? बुरसा, सगळं संपलं.
त्यांना वाचवा. अरे कुणीतरी या सगळ्या दुःखाला फुंकर घालण्यासाठी, आधार देण्यासाठी पुढे या. करा ना कॅन्सल. सांगा या आपत्तीमुळे, या सगळ्या संकटामुळे आमचे मोर्चे आम्ही कॅन्सल करतो. काढा ना सरकार GR, थांबवा ना सगळ्यांना. अरे कोणी कोणाला मारतंय, कोणी कोणाला धरतंय, कोणी कोणाची गाडी जाळतंय, कोणी कोणाचे पाय तोडतंय. अरे कुठे तुमचा IB report? काही क्षणात महाराष्ट्र पेटण्याच्या उंबरठ्यावर असताना सुद्धा, सगळीकडं पाणी पाणी झालेलं असताना, आग लावण्याची तयारी चालू असताना सुद्धा जर सरकार भूमिका घेत नसेल, आता कुठं जातो रे तुमचा जिल्हाधिकाऱ्यांचा 144? आता नाही येत पुढं. दलितांचे आंदोलन असले की जिल्हाधिकाऱ्यांचा 144 लागलाय. आता नाही तुमचा 144. आता सगळ्याला मुभा आहे या रस्त्यावर, कारण ओला दुष्काळ दाबायचा आहे. सतर्क व्हा जनता, सतर्क व्हा. काही यांनी ठेवलं नाही. अरे जमिनीचं इथले भौगोलिक अस्तित्वच जिवंत राहिलं नाही, शेतीच जिवंत राहिली नाही, जमीनच जिवंत राहिली नाही, तर काय टिकणार आहे आणि कुठं कोण राहणार आहे? त्याचं अस्तित्व वाचवा आणि मग लढा. लढायला खूप वेळ आहे आपल्याकडं. आव्हान आहे, थांबा आणि आपल्या या सगळ्या समाज बांधवाला महाराष्ट्रात आलेल्या आपत्तीला वाचवण्यासाठी पुढे या. निर्दयी व्यवस्थेला आव्हान करतोय की तात्काळ याच्यामध्ये भूमिका घ्या.